Shri Swami Samarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये मी स्वामीमय असं स्वागत करते. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर आज आहे शुक्रवार. तर शुक्रवारी आपण शुक्रवार म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये पहिलं एक येतं की कुलदेवीचा वार आहे म्हणून, तर ते बरोबर आहे. तर आपण शुक्रवारी किंवा मंगळवारी आपण कुलदेवीची सेवा केली पाहिजे. पण सेवा करताना कोणते स्तोत्र म्हणायचे किंवा कोणते मंत्र म्हणायचे हे आपल्याला माहीत नसतं. नेमकं कोणती सेवा करायची की जेणेकरून आपल्याला कुलदेवीचा म्हणजे आशीर्वाद प्राप्त होईल आणि आपल्यावरचे जे काही संकट असेल, प्रश्न असतील ते मार्गी लागतील. तर हे तुम्हाला स्तोत्र मंत्र माहीत करून घ्यायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की तुम्हाला समजेल आपण कोणती सेवा करायला पाहिजे जेणेकरून देवीचा आपल्यावर कृपा आशीर्वाद राहील. तर आपण देवीची सेवा करताना तुम्ही जेव्हा durgasaptshatipath करता तेव्हा त्या दुर्गासप्तशती पाठामध्ये त्या ग्रंथामध्ये रात्री सूक्त ऐकलेलं असेल तर रात्री सूक्त या स्तोत्राचे पाठ रोज संध्याकाळी केल्यास देवी प्रसन्न होऊन आपल्यातील तमोगुणांचा आळस, नैराश्य दूर करते व दुष्ट शत्रूचा नाश होतो. त्यामुळे हे रात्री सूक्त आपण आवर्जून वाचलं पाहिजे. तर 2, दिव्य कवच. दिव्य कवच का वाचायचं? तर सर्व देव कवचात श्रेष्ठ कवच आहे. सर्व देव कवचात श्रेष्ठ कवच देव आहेत. तर देवी उपासकांनी ह्या कवचाचा पाठ केला असता त्यांना देवी कवच एक अभेद्य कवच प्राप्त होते. त्यामुळे सर्व संकटाचे निराकरण होते. तसेच जे देवी उपासक श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ करतात त्यांनी पाठापूर्वी दुर्गा कवच, अर्गला, किलक स्तोत्राचा पाठ करणे फार महत्त्वाचे असते. म्हणजे बघा, कोणी कोणी पाठ करतं म्हणजे दुर्गा सप्तशती वाचायला सुरुवात करतं, पण त्यांना माहीत नसतं की आपण त्याच्या अगोदर म्हणजे कुठपासून वाचायचं आहे किंवा काय वाचल्याने काय होतं. ते डायरेक्ट पहिल्या अध्यायाला वाचायला सुरुवात करतात, पण तसं नाही. त्याच्या अगोदर आपण स्वामींची प्रार्थना म्हणजे स्वामी स्तवन वाचलं पाहिजे, त्याच्यानंतर रात्री सूक्त वाचलं पाहिजे, दिव्य कवच वाचलं पाहिजे असं. तर भगवती किलक स्तोत्र कशाला म्हणायचं? तर या स्तोत्राच्या नित्य वाचनामुळे अपमृत्यू टळतो, आरोग्य, सौभाग्य, संपदा प्राप्त करून देणारे आहे. तर कृष्णाष्टमी, कृष्ण चतुर्दशीला सकाळ संध्याकाळ वाचन करायचं भगवती किलक स्तोत्राचं. 4, सिद्धी कुंजिका स्तोत्र. हे खूप आणि खूप प्रभावी स्तोत्र आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र आई भगवतीचे हे अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. याचे रोज 9 वेळा वाचन केल्यास एका सप्तशती पाठाचे फळ मिळते. तुम्ही रोज 9 वेळा जर हे वाचन केलं हे सिद्धिका कुंजिका स्तोत्राचं, तर याचे अगणित असे अनुभव आहेत. याचा अनुभव एका ताईला आलेला आहे, मी तो नक्की शेअर करेल, पण त्याच्या अगोदर हे तुम्ही वाचायला सुरुवात करा, तुम्हाला हे नक्की अनुभव येईल. तर कनकधारा स्तोत्र, हे कनकधारा स्तोत्र काय आहे? बऱ्याच जणांना स्तोत्रांची नावं माहीत नसतात, तर हे नावं तुम्ही लक्षात ठेवा. कनकधारा स्तोत्र हे आद्य शंकराचार्यांनी हे स्तोत्र लिहिलेले आहे. हे स्तोत्र रोज सकाळ संध्याकाळ म्हटले असता धनलक्ष्मी प्राप्ती व सद्भाग्य प्राप्ती होते. देवी अथर्व शीर्ष या अश्विन महिन्यातील नवरात्र उपासनेत हे स्तोत्र आवर्जून म्हटले जाते. तर ह्याच्याशिवाय सप्तशतीचा पाठ करणे फलदायी ठरत नाही. त्याच्यामुळे देवी अथर्व शीर्षक हे आवर्जून वाचायचं. आणि ते कधी वाचायचं? मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला ह्या दिवशी अवश्य वाचन करायचं देवी अथर्व शीर्षकचं. आणि या दिव्य अथर्व शीर्षाचे एक वार पठण केले तर पूर्वीच्या 12 तासात जाणता अजाणता केलेल्या पापांचा नाश होतो. बघा, हे किती प्रभावी स्तोत्र आहे, हे किती प्रभावी अथर्व शीर्ष आहे. तुम्ही जर एका वारी म्हणजे कुठलंही मंगळवारी करा, शुक्रवारी करा किंवा पौर्णिमेला करा, कोणत्याही एका वारी जर केलं नाही पठण तर पूर्वीच्या 12 तासात म्हणजे जे काही आपण मागच्या 12 तासात पाप केले असतील, वाईट कर्म केले असतील तर त्याचा नाश होतो. म्हणजे बघा किती हे प्रभावी आहे. तर या रोज 10 वेळा जर म्हटलं तर संकटापासून सुटका होते. 12 तास कुठल्याही एका वारी जर केलं तर आपले 12 तासातले पाप नष्ट होतात. आणि जर रोज तुम्ही 10 वेळा जर पठण केलं तर जे काही 108 वेळा म्हटलेलं आहे त्याचे पुरस्चरण होते. आणि हे स्तोत्र आपण हे स्तोत्राची शक्ती एवढी एवढी म्हणजे एवढी अगणित आहे की ते आपल्या संकटापासून आपली नक्की सुटका करू शकते. तर त्रिपुर सुंदरी स्तोत्र रोज संध्याकाळी देवापुढे तेलवात लावून शांत व प्रसन्न मनाने हे स्तोत्र म्हटले असता ऐहिक सुखाची व मनशांती प्राप्त होते. महालक्ष्मी कवच या अष्टकाचे रोज पठण केल्यास त्यामुळे पापमुक्ती होते. महालक्ष्मी कवच हे सगळ्यांनी ऐकलेलं असेल. तर या पाठाचे, या अष्टकाचे रोज पठण केलं तर आपली पापमुक्ती होते. तसेच जर हे अष्टक रोज 2 वेळा म्हटलं तर संपत्ती लाभ होतो आणि त्रिकाळ पठण केले तर महाशत्रूसुद्धा नाश होतो. आता जर आपण सर्व मनोकामना जर पूर्ण करायच्या असतील तर त्यासाठी आपण कोणते स्तोत्र म्हटलं पाहिजेत? जर आपल्याला वाटतं की आपली ही इच्छा पूर्ण झालीच पाहिजे तर आपण कोणती सेवा करायची? तर महालक्ष्मीच विद्मही विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणून ह्या कवचाचे वाचन करावे. त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होऊन कृपा करते. मी तुम्हाला आत्ता जो मंत्र सांगितला तो लक्ष्मी गायत्री मंत्र आहे. मी परत सांगते, महालक्ष्मीच विद्मही विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा लक्ष्मी गायत्री मंत्र आहे. याच कवचाचे वाचन करून तुम्ही जर रोज मंत्र म्हटला तर लक्ष्मी नक्की प्रसन्न होते. लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर अखंड राहते. श्री महालक्ष्मी अष्टकम या अष्टकाचे रोज पठण केल्यास पापमुक्ती होते. तसेच जर हे अष्टक रोज 2 वेळा म्हटले तर संपत्ती लाभ होतो आणि त्रिकाळ पठण केले तर महाशत्रूचा नाश होतो. श्री भवानी अष्टक स्तोत्र. तर ह्या स्तोत्र पठणाने दारिद्र्य, दुःख याचे निवारण होऊन माता भवानी आईचा कृपाप्रसाद प्राप्त होतो. ज्यांची कुलदेवता तुळजाभवानी माता आहे त्यांनी नित्य उपासनेत याचे पठण अवश्य करावे. श्री दुर्गाष्टशतस्तोत्रम, श्री दुर्गाष्टशतनामस्तोत्रम या श्री दुर्गा देवीच्या 108 नामस्तोत्राचे पठण केले असता भक्ताचे अंगी सद्गुण वृद्धिंगत होतात, सुख, समृद्धी व शांती मिळते. एक श्लोकी सप्तशती. संपूर्ण दुर्गा सप्तशती हा ग्रंथ सर्वांना सहज वाचायला जमत नाही, म्हणूनच निदान ह्या एक श्लोकी सप्तशतीचे वाचन करून भक्तीची फुल ना फुलाची पाकळी तरी त्या शक्ती देवताच्या पायी अर्पण करावी. बघा, आपण म्हणतो की आपले प्रापंचिक प्रश्न असतात किंवा आपल्याला घरातल्या कामाने वेळ मिळत नाही, तर दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं आपल्याला जमत नाही, तर कमीत कमी आपण एक श्लोकी सप्तशतीचं तरी रोज वाचन केलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला जे काही दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ असतं ते एक श्लोकी सप्तशती पाठ केल्यानेच मिळतं. म्हणून पूर्ण जरी आपल्याला फळ नाही मिळालं तरी कमीत कमी फुल ना फुलाची पाकळी तरी आपल्याला त्याचं फळ मिळतं. म्हणून तर सप्तश्लोकी दुर्गास्तोत्रम ह्या स्तोत्राचा पाठ केल्यावर देवी भक्तावर प्रसन्न होते, त्यांच्या संकटांचा आदी व्याधिरोगांचा नाश होतो, सर्व इच्छा पूर्ण होतात, शत्रूचा नाश होतो. नावाप्रमाणेच हे 7 श्लोकातील सप्तशती स्तोत्र आहे. महालक्ष्मी स्तोत्रम या स्तोत्राच्या नित्य पठणाने देवी उपासकाचे सर्वतोपरी कल्याण होते. तसेच संतान प्राप्तीची मनोकामना करणाऱ्यांनी या स्तोत्राचा पाठ रोज सायंकाळी केला तर महालक्ष्मी कृपेने उत्तम सद्गुणी पुत्रप्राप्ती होते म्हणजे होतेच. महालक्ष्मी स्तोत्र जर केलं तर ज्यांची कुणाची संतती प्राप्तीचा प्रश्न आहे, पुत्रप्राप्तीचा प्रश्न आहे, त्यांनी हे स्तोत्र अवश्य वाचायचं, महालक्ष्मी स्तोत्र, आणि ते संध्याकाळी वाचायचं. ते आपल्याला संध्याकाळी वाचल्याने आपल्याला महालक्ष्मी कृपेचा उत्तम सद्गुण आणि पुत्रप्राप्ती होते, महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, कृपा होते.
तर वंशवृद्धिकर वंशकवचम, संतान प्राप्ती होऊन वंश विस्तारासाठी रोज हे स्तोत्र एक ग्लासावर पाणी घेऊन त्यावर हात ठेवून हे स्तोत्र 7 वेळा म्हणावे व हे तीर्थ समजून स्त्रीने प्राशन करावे. कोणतं स्तोत्र आहे ते? वंशवृद्धिकर वंशकवचम, संतान प्राप्ती होऊन वंश विस्तारासाठी रोज हे स्तोत्र एक ग्लासवर पाणी घेऊन त्यावर हात ठेवून हे स्तोत्र 7 वेळा म्हणावे व हे तीर्थ समजून स्त्रीने प्राशन करावे. त्यामुळे गर्भसंरक्षण व गर्भवृद्धी व्यवस्थित होते, सर्व बाधा टळतात. नावाप्रमाणेच वंशवेल वृद्धी करणारे स्तोत्र आहे. देवी क्षमापण स्तोत्रम. सामान्य माणूस देवी उपासना करत असताना त्यांच्याकडून साहित्य, उच्चार, मंत्रपठन, स्तोत्रवाचन, पूजापाठ, होमहवन किंवा साधे ग्रंथ वाचन करतानाही अनेकदा काही चुका होतात. तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर देवी क्षमापण स्तोत्र हे अवश्य वाचलं पाहिजे. तर काही उणीवा राहून जातात, त्याचा दोष लागू नये व गेलेली सश्रद्ध व भोळी बाबडी उपासना फलद्रूप व्हावी आणि महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती यांनी आपल्यावर कृपा करावी म्हणून देवी उपासनेत शेवटी अवश्य म्हणावे. काय तर देवी क्षमापणा स्तोत्रम. श्री महाकाली, श्री महालक्ष्मी, श्री महासरस्वती, राजराजेश्वरी जगदंबिका चरणार्पणमस्तु असं म्हणून आपण पूजेला शेवट म्हणजे आपल्या जी काय आपण सेवा करतो त्याचा शेवट करायचा. जे कोणी दिंडोरी प्रणीतच्या मार्गात आहेत त्यांना माहिती बघा की आपली प्रार्थना काय असते म्हणून. मी तुम्हाला माहिती नसेल तर मी तुम्हाला सांगते की ती प्रार्थना काय आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. बघा, जे कोणी दिंडोरी प्रणीतमध्ये आहेत त्यांना ही प्रार्थना माहितीच आहे आणि ही प्रार्थना आपण प्रत्येक सेवा केल्याच्या नंतर म्हणायची आहे. म्हणजे तुम्ही आता समजा durgasaptshatipath केला आहे, तुमचा पूर्ण झाला आहे, तर तुम्ही जेव्हा मुजरा कराल तेव्हा ही तुम्ही प्रार्थना म्हणायची. अजून दुसरी कोणती स्वामी समर्थ महाराजांची सेवा आहे, ती सेवा झाल्याच्या नंतर तुम्ही ही प्रार्थना म्हणायची आणि आपली जी काही सेवा झालेली आहे ती स्वामींच्या चरणी रुजू करायची, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करायची.
तर ही छोटीशी माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे विचारू शकता, मी त्याला रिप्लाय देण्याचा नक्की प्रयत्न करेल. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.